विजय असतो. ही गोष्ट काय माझ्यासाठी नवीन नाही. एका काळी 17च्या 17 उमेदवार मी निवडून आणलेले आहेत. 17-0 असं केलेलं होतं. आता जर ते बोलले असतील 21-0, तर पूर्वीचा इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा होऊ शकते, एवढं त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता. त्याच्यामध्ये कोणी असं म्हटलेलं नाही की आम्ही काहीतरी खूप पॉवरफुल आहोत म्हणून आम्हाला 21 जागा मिळणार, तर बिलकुल नाही. हे जनतेचं प्रेम असतं आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राजघराण्याबद्दल किती प्रेम असलं तरी या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेला प्रवीण भोसले आमदार म्हणून उभे राहिले, ज्यावेळेला मी तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेला सावंतवाडीच्या राणी सरकारने अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता आणि ती सुद्धा लढाई त्यावेळेला झालेली होती. शेवटी त्यांची उभं राहायची इच्छा असल्यानंतर आपण त्यांना अडवू शकत नाही. परंतु हे पहिल्यांदाच घडत नाही की राजकारणातलं कोणी उभं राहिलेलं आहे. ज्यावेळेला शिवरामराजे उभे राहायचे त्यावेळेला मी स्वतः त्यांचा प्रचार करत होतो आणि त्यांचा मी अत्यंत लाडका होतो, ते उघड आहे. आणि त्याच्यामुळे मी अनेक वेळेला उल्लेख करतो की मला राजकारणामध्ये आणण्यामध्ये ज्यांचा मोठा वाटा असेल त्याच्यामधले एक शिवरामराजे भोसले होते. त्याच्यामुळे त्यांच्या सुनबाईंना कुठल्याही परिस्थितीमध्ये केवळ त्यांच्या सुनबाई म्हणून स्वीकारण्याची मी तयारी दाखवलेली होती आणि त्याच्यासाठी भाजपवर आघाडी करण्याची तयारी दाखवलेली होती. त्यामुळे असा गैरसमज कोणीही पसरवू नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि आम्ही आमच्या बोलण्यामध्ये संयम बाळगलेलाच आहे, पण पुढे सुद्धा राजघराण्याबद्दल बोलताना आम्ही संयम बाळगू. परंतु हा संयम केवळ त्यांच्यापुरता नाही आहे. की दयानंद मठकर साहेबांची सून सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. दयानंद मठकर हे माझे राजकीय गुरु होते आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दल.